मित्रांनो, एक मस्त प्रेक्षणीय बिनजोड झाली. शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, आज एक गुलाल झाला. अं, नेहमी आपल्याला आपल्याला कॉकटेल गुलाला ठेवतोय, काय बोलता आजच्या शर्यतीबद्दल?
आजची शर्यत मैत्रीपूर्ण झाली, ते पण आपल्या जवळचेच होते, अं, संबंधातलेच होते, त्यांच्यासोबत झाले आणि अतिशय सुंदर असा कॉकटेल पळाला आज पण आणि खूप सुंदर अशी लढत झाली.
हम्म. हम्म. बरोबर. कॉकटेल मध्ये वाटत नाही का एकदम म्हणजे पलाची स्टाईल त्याची थोडीशी वेगळी आहे, खाली मान घालून पला तर पण स्पीड एकदम भारी आहे त्याचा.
कॉकटेलची तीच तर खासियत आहे, सर्व बैलांपेक्षा वेगळी आहे, कारण की पूर्ण असा खालीमान घालून पळतोय आणि एकदम म्हणजे असा जबरदस्त पळतोय की आम्हाला मथुरची आठवण करून देतं लहानपणीची.
हम्म. हम्म. त्या दिवशी एक तुफानी फेरा पळाला मथुर आणि कॉकटेलचा पण, म्हणजे दोन फेरे पडले मथुरला. डावी कांदी मथुरला पळवत आहे, काय चाललंय मनामध्ये नक्की?
अं, काहीतरी वेगळी जरा स्ट्रॅटेजी आहे मथुरचा विषय आणि वासराला पण मथुरमध्ये पळवला, खूप सुंदर असा मथुरमध्ये पळाला, त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतंय की मथुरचं नाव कुठेतरी कॉकटेल शंभर टक्के चालवणार.
ओके हा. हम्म. नक्कीच दादा, तुम्हाला मथुर तर होणार नाही, पण नक्कीच आपल्या कॉकटेलनी मथुरपेक्षा थोडासा एक पाऊल जरा जास्त वाटला.
अं, मथुरपेक्षा तर जास्त नाही, मथुर मथुर आहे, त्याची जागा कोण नाही घेऊ शकत आमच्या मनात, कारण की कॉकटेल पण अतिशय सुंदर असा पळतोय आणि याचं म्हणजे आम्हाला जे पाहिजे होती जी वस्तू ती वस्तू आम्हाला आता भेटली आहे.
बरोबर. नक्की दादा, आज बघतो तुमच्या दावणीला आहे बरीचशी अशी नंदी येऊन गेलेली आहेत. आज बाजी पण कुठेतरी दुखापतीमध्ये, बाजीचा नक्की काय विषय आहे?
अं, बाजी दुखापती म्हणजे बाजीला आम्ही इथं पुण्याला पाठवलं आहे, सासवडचा चांगले असे डॉक्टर आहेत त्यांच्याकडे त्याला पाठवलेला आहे.
हम्म.
आता तो पण म्हणजे सत्तर ऐंशी टक्के झालाय कव्हर, तो पण लवकरच दिसेल, जर कव्हर झाला शंभर टक्के तर मैदानात दिसेल तो.
मस्त. म्हणजे आता थोड्या दिवसानंतर आपल्याला बघायला भेटेल नाही का?
हो, शंभर टक्के.
दादा, छोटा मथुर घाटावरती येतोय येतोय, आता आपण एवढे वेळ बोलून झालं, काय नक्की काय कुठं अडतंय?
काय छोटा मथुरला पण लंपी झाली होती, त्याच्यामुळं त्याला तिकडेच ठेवला होता, अं, नाही आणला, आता झालाय तो पण कव्हर, बघूया जमला योगा एक जुलून आला तर शंभर टक्के आणू.
हा, म्हणजे या सीझनला तरी आपल्याला बघायला भेटेल का?
हो, बघायला भेटेल. आता हल्ली पण भरपूर बैल आहेत,
कारण का मुंबईच्या प्रेक्षकांची इच्छा आहे का कधी एकदाची ना दावणीला येतं.
हे लवकरच बघूया. आता आपल्याकडे बैल सर्व पब्लिकचीच आहेत, त्याच्यामुळे त्याला आणत नाही, तो आतनं पळतोय त्याच्यामुळे नाही आणत.
हम्म. हम्म.
आणि पण तो वासरा अर्जुन आहे, कॉकटेल आहे, अजून एक नवीन हत्यार येतोय, त्याच्यामुळे त्याला नाही आणत.
मस्त. दादा, अर्जुन आता सध्या कुठे आहे?
अर्जुन घाटावरती आहे, आता अर्जुनला एकोणीस तारखेला नियोजन केलंय, त्याच्यानंतर मग अर्जुन मुंबईला येणार आहे.
हम्म. आणि सोळा तारखेचं नियोजन कसं काय मथुरचं?
सोलाचं पण नियोजन झालं आहे, दादाने केलंय, बघूया
दादाने गेलं दादा, म्हणजे बोलतात की मथुर आणि बकासूर पळणार आहे, म्हणजे कितवर खरं आहे माहित नाही, पण
आता काय दादाने नियोजन केलंय ते काय योग्यच केलं असेल, त्याच्याविषयी काय शंकात नाही.
शंभर टक्के. हम्म. दादा, एक रॉबिन पण आपल्या दावणीला होता, म्हणजे काय रॉबिन दिसत नाही आता सध्या आपल्याला?
अं, रॉबिन आपले मित्र आहेत आनंद फुलोरे कोणीचे, त्यांना दिलाय दादाने.
हम्म. ओके, म्हणजे आता त्यांच्या दावणीला पळेल आणि स- म्हणजे दादा, आता आपण एक अ, छोटीशी बाईट घेतली सिम्बा ग्रुप उसाटण्याची, ती म्हणजे बोलतात की संपूर्ण नियोजन वगैरे तुम्ही करता, काय नक्की म्हणजे तुमचं एक जवळचं नातं आहे बोलतात?
हो. अं, नातू म्हणजे आपल्याला अं, प्रत्येकाचे फोन येतात की पहिला करून दे, काय नियोजन असेल तर फो- म्हणजे फोन येतात, मग ते आपण नियोजन जुळून देतो.
हम्म. दादा, उगाच नाही बोलत तुम्हाला नियोजनचा वाशा आणि कुठेतरी ना अं, जेव्हा जेव्हा नावं ठेवली गेली ना तेव्हा तुम्ही करून दाखवलंय.
मी तर मागे पण तुम्हाला बोललो होतो, तो पिक्चर ट्रेलर आहे, पिक्चर बाकी आहे.
शं- शंभर टक्के दादा, खूप साऱ्या शुभेच्छा असतील.
आणि मुंबईमध्ये पण मुंबईमध्ये पण तसंच बघायला भेटेल. एवढं शा शांतता आणि संयम घेतलाय, त्याच्यामुळे धमाका पण जोरदारच करणार.
म्हणजे येणाऱ्या दिवस काही दिवसामध्ये आपल्याला मथुर पण मुंबई बिंजोरमध्ये बघायला भेटेल.
शंभर टक्के शंभर टक्के दिसेल.
ओके दादा, जास्त वेळ नाही घेत कारण का बरीचशी मंडळी फोटो काढायला येऊन थांबले. चालेल, धन्यवाद.
Thank you.